नमस्कार. महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकारी कर्मचाऱ्यांनो, स्पर्धा परीक्षा समन्वयक समिती महाराष्ट्रातर्फे एक प्रसिद्धीपत्र आज जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये talathi भरती घोटाळ्याविरोधातील याचिका जी होती त्याच्याबाबत अपडेट देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, पहिली याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती, त्याची तारीख होती पहिली 24/1/2024. दुसरी याचिका आता नागपूर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आली. ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगतोय, कारण विद्यार्थी खचून गेलेले आहेत. महाराष्ट्रात अनेक विद्यार्थ्यांनी talathi भरतीची 2023ची परीक्षा दिली होती, परंतु घोटाळे झाले की नाही झाले, आता SIT दाखल होणं फार गरजेचं आहे आणि हीच मागणी जी आहे स्पर्धा परीक्षा समन्वयक समिती महाराष्ट्रातर्फे करण्यात आलेली. एकूण दोन महत्त्वाच्या मागण्या होत्या, त्या म्हणजे न्यायालयीन SIT मार्फत talathi भरती घोटाळ्याचा निष्पक्ष तपास करावा आणि दुसरी मागणी होती घोटाळेबाजांमुळे संपूर्ण नॉर्मलायझेशन स्कोर चुकीचा दिला गेला आहे, तो तपासाअंती बदलण्यात यावा. म्हणजे हा जो नॉर्मलायझेशन स्कोर आहे 200पेक्षा जास्त मार्क अनेक विद्यार्थ्यांना होते, हे तुम्ही नॉर्मलायझेशन नंतर बघितलेलं आहे. आता ते नेमकं पारदर्शक होतं की नाही होतं ते तपास करावा, अशा दोन महत्त्वाच्या मागण्या आहेत मित्रांनो. आणि तपासानंतर संपूर्ण सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत. तुम्हाला माहिती आहे 5/1/2024 रोजी सर्व उमेदवारांना गुणांची जिल्हानिहाय नॉर्मलायझेशन मेरिट लिस्ट दिली होती आणि त्यामध्ये चुका असू शकतात असं या स्पर्धा परीक्षा समन्वयक समिती महाराष्ट्रातर्फे कोर्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे. अनेक शिफ्टमध्ये पेपर फुटले होते, अनेक परीक्षा केंद्र आणि त्यांचे मालक मॅनेज झाले होते. एनीडेस्क सारखे सॉफ्टवेअर वापरून रिमोट ॲक्सेसद्वारे पेपर सोडवले गेलेले आहेत मित्रांनो. एनीडेस्क सारखं सॉफ्टवेअर, आता ज्यांचं MSCIT झालेलं आहे त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे की सेंटरमध्ये बसून एनीडेस्क सारखं सॉफ्टवेअरद्वारे स्क्रीन शेअर केली जाते मित्रांनो. आणि या स्क्रीन शेअरनंतर एखादा दुसरा व्यक्ती जो आहे तो घरी बसून त्याची स्क्रीन शेअर केलेली प्रश्नपत्रिका घरी बसून सोडवू शकतो. अशा प्रकारचे प्रकार घडलेले आहेत असं या महाराष्ट्र जे स्पर्धा परीक्षा समन्वयक समिती आहे त्यांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे आणि त्यांच्याकडं रेकॉर्डिंग आणि इतर पुरावेसुद्धा आहेत मित्रांनो. याबाबत त्यांनी या पुराव्या सोबत त्यांनी तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत, परंतु कार्यवाही झालीच नाही आहे. म्हणजे घाईघाईमध्ये रिझल्ट लावण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारने केलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. हा घोटाळा जो आहे तो व्यापमपेक्षाही मोठा असू शकतो. मध्य प्रदेशमध्ये व्यापम घोटाळा झाला होता मित्रांनो आणि त्याहीपेक्षा मोठा असू शकतो. महत्त्वाचं काय आहे ते तुमच्यासाठी, ते म्हणजे काय, तर माननीय न्यायालयाने talathi भरतीचे राज्य समन्वयक तथा जमाबंदी आयुक्त आणि महसूल विभागाला नोटिसा बजावलेल्या आहेत आणि त्याचसोबत काय सांगितलेलं आहे की 4 आठवड्यात पुढील सुनावणी घेणार आहेत. म्हणजे याचा अर्थ काय झाला मित्रांनो की 4 आठवडे म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये यांना जे त्यांचं नोटिसीचं उत्तर द्यायचं आहे, त्यानंतर पुढची सुनावणी. म्हणजे यांना प्रश्न विचारले गेलेले आहेत याच नोटिसीद्वारे आणि त्यानंतर मग SIT स्थापित होऊ शकते.
अशाच प्रकारे UP मध्येही घोटाळा झाला होता मित्रांनो, त्याबाबत संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला स्क्रीनवर दिली आहे. 2016मध्ये ही परीक्षा झाली होती. 853 JE ज्या सेवा आहेत त्या रद्द, ज्युनियर इंजिनियरच्या ह्या सेवा होत्या मित्रांनो, आणि त्या रद्द करण्यात आल्या होत्या. जलम जीवनम उत्तर प्रदेश जल निगम यांच्याद्वारे ही परीक्षा घेण्यात आली होती 2016ला, परंतु SIT स्थापित करण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी आपला अहवाल दिला आणि त्या अहवालाद्वारे UP सरकारने 2020मध्ये, म्हणजे सरकार बदलली, पूर्वीची जी सरकार होती त्यांनी 2016मध्ये मोठ्या प्रमाणात जाहिरात काढली होती आणि त्यामध्ये घोटाळा केलेला आहे असं SITने सांगितल्यानंतर 2020मध्ये योगी आदित्यनाथ सरकारने मग ही जी भरती आहे संपूर्ण रद्द केली. विद्यार्थी मित्रांनो, हे यामध्ये सिलेक्ट झालेले लोक जे आहेत म्हणजे कॅन्डिडेट, त्यांनी 2 वर्ष जॉब केलेला आहे, त्यानंतर सुद्धा त्यांना घरी बसावं लागलेलं आहे. त्यामुळे घाबरू नका, जर कोणी चुकी केली असेल तर 100% चुकी म्हणजे घोटाळा केला असेल तर 100% कायदेशीर कारवाई होणारच आहे, भले उशीर का होईना परंतु त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि 100% महाराष्ट्रातील talathi भरतीच्या परीक्षेचा अभ्यास इमानदारीत करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करतो. व्हिडिओ कसा आहे नक्की सांगा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, काही चुकी झाली असेल तर मनापासून क्षमा असू द्या. धन्यवाद.